नमस्कार एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट या कालावधीमध्ये नाशिक विभागातील सर्व जिल्ह्यांमध्ये म्हणजे नंदुरबार धुळे जळगाव नाशिक आणि अहिल्यानगर जिल्ह्यांमध्ये महसूल अभियान आ, साजरे केले जाणार आहे या कालावधीमध्ये सुरुवातीला चांगले काम करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा सत्कार करणे त्यानंतर आणि वनक्षेत्र वगळता इतर शासकीय जमिनीवर पूर्वीची जी रहिवासी झालेली आहेत त्यांना नियमानुकूल करणे शिव रस्त्यांची मोजणी करून दुतर्फा झाडे लावणे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान प्रत्येक मंडळात राबवणे त्याचप्रमाणे विशेष सहाय्य यो, योजनेतील डीबीटी न झालेल्या लाभार्थ्यांना घरभेटी देऊन त्यांना डीबीटी चे अनुदान वाटप करणे शासकीय जमिनीवरील अतिक्रमणे निष्कासित करणे आणि शर्तभंग झालेल्या जमिनी नियमानुसार नियमानुकूल करणे किंवा सरकार जमा करणे आणि त्याचप्रमाणे एम सँड या धोरणाची अंमलबजावणी करणे अशा विविध उपक्रम सर्वत्र साजरे केले जाणार आहे तरी मी याद्वारे सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण या सर्व उपक्रमांचा लाभ घ्यावा आणि महसूल सप्ताहामध्ये सहभागी व्हावं महसूल सप्ताहाच्या निमित्ताने आपण नाशिक विभागातील विविध महाविद्यालयातील युवक आणि युवती यांच्यापैकी जे उत्साही आहेत ज्यांच्यामध्ये लिडरशिप क्वालिटी आहेत ज्यांना या कामामध्ये इंटरेस्ट आहे अशा युवक आणि युवतींना महसूल दूत म्हणून नेमणार आहोत त्यांच्या मार्फत नागरिकांपर्यंत महसूल विभागाच्या विविध योजना जसे की डिजिटल क्रॉप सर्वे विविध प्रमाणपत्रांसाठी अर्ज कसा करावा त्याचप्रमाणे ई हक्क साठी नोंदी कशा कराव्या अशा पद्धतीचे उपक्रम योजना किंवा जे शासनाची कार्यपद्धती आहे ती, ती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांची आम्ही मदत घेणार आहोत तर मी याद्वारे नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी महसूल दूतांच्या देखील सेवा या निमित्तानं वापरण्यास सुरुवात करावी त्याचप्रमाणे विविध महाविद्यालयातील युवक आणि युवतींना देखील आवाहन करतो की त्यांनी या निमित्ताने महसूल विभागाशी कायमस्वरूपी आपली नाळ जोडावी आणि शासनात आणि जनतेमध्ये एक प्रकारे दुवा निर्माण करावा